नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चिंबोऱ्याची रेसिपी करणार आहोत. तर आज मला इथे जवळजवळ दोन किलो असलेला चिंबोरा, आता मी ह्याला साफ करून घेते. ह्याला सा चिंबोरी साफ कशी करायची याची व्हिडिओ अगोदरच अपलोड केलेली आहे, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. तर हा चिंबोरा मी पहिल्यांदा साफ करून घेते. हा खूपच मोठा आहे, तुम्ही बघू शकताय. तर मी याचे हे जे फांगडे आहेत ते पहिल्यांदा मोडून घेते. खूपच जड आहे, त्याला उलट करून घेते. आणि हा चिंबोरा आहे. आता चिंबोरा आणि चिंबोरी कशी याचा देखील व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. हा त्रिकोणी भाग आहे तर याला चिंबोरा म्हटलं जातं. इथे जर असा गोल भाग असेल तर त्याला चिंबोरी म्हटलं जातं. तर पहिल्यांदा याचे पाय आहेत, जे फांगडे आहेत किंवा याला आमच्या आगरी भाषेत शिंगरे म्हणतात, ते पहिल्यांदा मोडून घेऊया. तर हा पहिला पाय मी मोडून घेतलेला आहे. आता आपण हा दुसरा पाय देखील मोडून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय माझ्या पशामध्ये हा याचा पाय राहतोय. तर याची साईज किती मोठी आहे. तर हा एक जायंट चिंबोरा आहे. तर आता या चिंबोऱ्याला आपण ओपन करून बघूया. जर याचा काष्टा आहे तो निघत आहे, तुम्ही बघू शकताय. तर हा काष्टा आपण काढून घेऊया. तर इथे तर मला थोडीशी पेर दिसते किंवा याला लाख असं म्हटलं जातं. फांगडे काढून झाल्यानंतर आपण चिंबोरी ओपन करून बघूया. लागले, तुम्ही बघू शकताय. इथे घाणीची पिशवी आहे, ही काढून घेऊया. ही काढायची आहे. हे जे केस आहेत हे केस देखील काढून घ्यायचे आहेत, कारण ह्यामध्ये चिखल असतो म्हणून ते काढून घ्यायचे. आणि चिंबोरा मस्तपैकी स्वच्छ धुवून घेऊया. तर चिंबोरा आता उबदून झालेला आहे. याला उबदणं असं म्हणतात आगरी भाषेमध्ये. हे जे येलो कलरचं दिसत आहे याला पेर, गोर किंवा इटा असं म्हटलं जातं. आता ह्या चिंबोऱ्याला आपण भरून घेणार आहोत. तर भरत्यासाठी लागणारं जे सारण आहे ते बनवून घेऊया.
त्या अगोदर मी हा चिंबोरा स्वच्छ धुवून घेते. गॅस ऑन केलेला आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ चांगले ब्राऊन होईपर्यंत भाजायचे आहेत आणि हे तांदूळ धुवून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि सुकवून लगेच भाजून घ्यायचे आहेत. इथे मी रेशनिंगला जे मिळतात ते तांदूळ घेतलेले आहेत. तुमच्याकडे पटणी असेल तर ती वापरली तरी सुद्धा चालेल. तांदूळ भाजताना ते चांगले ब्राऊन होईपर्यंत भाजायचे आहेत. तुमच्याकडे तांदूळ भाजून त्याची पावडर करायला जर वेळ नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ थोडंसं भाजून ते घेतलं तरी सुद्धा चालेल. तर तुम्ही बघू शकताय तांदूळ गुलाबी होत आलेले आहेत. त्यांना आपण चांगले गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेऊया. तर तांदळांचा कलर चेंज झालेला आहे, ब्राऊन व्हायला लागलेले आहेत. मी गॅस बंद करून घेते. मस्त खरपूस भाजून झालेले आहेत, ते आता एका भांड्यामध्ये काढून घेते. तांदूळ भाजून झाल्यानंतर पुन्हा गॅस ऑन करूया आणि अर्धी वाटी चणा डाळ सुद्धा भाजून घेऊया. इथे आपल्याकडे एकच चिंबोरा आहे म्हणून मी अर्धी वाटी घेतलेला आहे. तुमच्या जशा चिंबोऱ्या असतील तसं तुम्ही प्रमाण वाढवा. तर आता हे ही चणा डाळ सुद्धा धुवून थोडीशी वाळवली आणि नंतर तिला भाजून घेत आहे. तिला पण खरपूस भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता डाळ देखील भाजून झालेली आहे, ती सुद्धा मी एका भांड्यात काढून घेते. गॅस बंद करून घेऊया. डाळ आणि तांदूळ भाजून घेतले, त्याचं हे पीठ केलेलं आहे मिक्सरमध्ये. थोडंसं भरडसरच वाटायचं आहे, जास्त एकदम फाईन करायचं नाहीये. तर हे पीठ आता यामध्ये आपण हिरवं वाटण घालून घेऊया. हिरव्या वाटणासाठी इथे मी दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक दीड इंच होईल इतकं आलं, चार मिरच्या, मूठभर कोथिंबीर. याची आपल्याला फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट करताना हे पहिल्यांदा असंच वाटून घ्यायचं आहे. जाडं भरडं वाटून झालं की त्यामध्ये थोडंसं पाणी घालून पुन्हा त्याची पेस्ट करायची आहे, म्हणजे एकदम फाईन पेस्ट होऊन जाते. हे बघा, अशी जाडी भरडी पेस्ट तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेऊया, पुन्हा मिक्सरला लावून घेऊया. तर आता आपण या पिठामध्ये एक मोठा चमचा होईल इतकं हिरवं वाटण घालून घेऊया.
हिरवं वाटण घालून झाल्यानंतर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, एक मोठा चमचा धना पावडर, अर्धा चमचा हिंग, चमचा गरम मसाला. हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये थोडासा चिंचेचा कोळ घालायचा आहे. इथे लिंबा एवढी चिंच घेतली होती आणि तिचा हा कोल केलेला आहे. गरजे इतकाच कोळ घालायचा आहे. आणि हे जे पिठाचं मिश्रण आहे ते असं घट्टसर होईल असं, म्हणजे त्याचा असं लाडू वळता येईल इतकंच भिजवायचं आहे. तुम्ही बघू शकताय. तर अजून मी थोडंसं त्यामध्ये चिंचेचं कोळ घालणार आहे, कारण पाच मिनिटांमध्ये हे सर्व हे पीठ आहे सोकून घेईल आणि मग मिश्रण थोडंसं सुकं सुकं होईल. तर आता आपण मिश्रण हे तयार केलं आहे. तुम्हाला अंदाज तुमचा चुकत असेल असं वाटत असेल तर एकदा हे मिश्रण चाखून बघितलं तरी सुद्धा चालेल. मी मगाशी सांगितलं तांदळाचं पीठ वापरा, पण तांदळाचं पीठ वापरल्याने इतका रवाळपणा येत नाही. मग त्यासाठी रवाळपणा आणण्यासाठी एक चमचा त्यामध्ये बारीक रवा मिक्स केला तरी सुद्धा चालतो. तर आता आपण वळूया आपल्या पुढच्या स्टेपकडे. पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मस्त मिश्रण सैलसर झालेलं आहे आणि दाबलं तर त्याचा मस्तपैकी असा लाडू येतोय. इतपत मिश्रण घट्ट हवंय. आता त्यामध्ये आपण काळ्या खोबऱ्याचं वाटण एक चमचा घालून घेऊया. इथे काळ्या खोबऱ्याचं वाटण कसं केलंय ते तुम्हाला सांगते मी. खोबऱ्याची वाटी भाजून घेतली आणि मग तिला मिक्सरला लावून घेतलेली आहे, त्यामध्ये काहीही घातलेलं नाहीये. आता हे मिक्स झाल्यानंतर हे सारण आहे ते आपण चिंबोऱ्यामध्ये भरून घेऊया. तर ही चिंबोऱ्याची जी कवटी आहे त्यामध्ये आपल्याला हे सारण भरायचं आहे आणि घट्टसर भरून घ्यायचं आहे.
तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे सारण भरून घ्यायचं आहे. छान दाबून दाबून भरून घ्यायचं आहे. जितकं सारण राहील तितकं सारण त्यामध्ये भरायचं आहे. आणि आपण इथे अर्धा वाटी तांदूळ आणि अर्धा वाटी डाळ घेतलेली आहे. त्याच्यातलं सगळं सारण बऱ्यापैकी मी या चिंबोऱ्याच्या कवटीमध्ये भरलेलं आहे. आणि आता हा जो भाग आहे तो याच्यावर असा ठेवायचा आहे, तो प्रेस करायचा आणि नंतर त्याला धाग्याने बांधून घ्यायचा आहे. तर हा धागा असा त्याला इथे बांधायचा आहे, घट्ट बांधायचा आहे. म्हणजे कालवणात हे जे कवच आहे ते निघता कामा नये. तर तुम्ही बघू शकता चिंबोरा अशा प्रकारे बांधून घेतलेला आहे. तर आता आपण कालवणाची तयारी करूया. गॅसवर पातेला ठेवलेला आहे. दोन मोठे चमचे होतील इतकं तेल घालून घेऊया, कारण क्रॅब्समध्ये फॅटचं प्रमाण खूप कमी असतं. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये दोन कांदे टाकलेले आहेत आणि ते आपल्याला चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतायचे आहेत. कांदे परतेसपर्यंत मी एका टोमॅटोची प्युरी करून घेते. कांद्याचा कलर चेंज झालेला आहे, तो गोल्डन होत आलेला आहे. आता त्यामध्ये आपण एक चमचा हिरवं वाटण जे आपण अगोदर केलं होतं ते घालूया. एका टोमॅटोची प्युरी, हे सर्व आपल्याला तेल सुटेसपर्यंत परतायचं आहे. गॅस मीडियम आचेवर ठेवायचा आहे. कांदा, आलं, लसूण, टोमॅटोची पेस्ट अजिबात करपून द्यायची नाही. जर करपली तर तुमच्या कालवणाची चव बदलेल आणि कलर सुद्धा चेंज होईल. तर तुम्ही बघू शकता मस्त ब्राऊन कलर आलेला आहे आणि तेल सुटलेलं आहे. आता मी गॅस मंद आचेवर करत आहे आणि त्यामध्ये आपण इतर मसाले घालून घेऊया. तर आगरी पद्धतीचं लाल तिखट एक चमचा, जर तुम्हाला झणझणीत हवं असेल तर तुम्ही दीड चमचा टाकलात तरी सुद्धा चालेल. मी इथे दीड चमचा आगरी पद्धतीचं लाल तिखट घालत आहे. हळद एक चमचा, थोडंसं हिंग. हिंग घातल्याने कुठलीही मच्छी भाजी असेल ती पचायला हलकी होते. एक चमचा धना पावडर. मंद गॅसवर यांना परतायचं आहे. तुमच्या मंद गॅसची फ्लेमसुद्धा जर थोडी जास्त असेल तर थोडा वेळ गॅस बंद करावा, कारण एवढ्या हीटमध्ये मसाले मस्त परतून होतात. तर मी गॅस मंद याच्यावर ठेवलेला आहे आणि तेल सुटेसपर्यंत मसाले परतून घ्यायचे आहेत. आणि मसाल्यांना जेव्हा तेल सुटायची वेळ येते तेव्हा त्याच्यातून एक सौम्य असा सुगंध बाहेर येतो. छान असा सुवास बाहेर आलेला आहे. मसाला तयार झालेला आहे. खूप छान कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता यामध्ये आपण आपला भरलेला चिंबोरा ठेवूया. पातेलं सुद्धा त्यासाठी छोटं होत आहे. आणि हे त्याचे दोन फांगडे, राईट, आगरी भाषेत यांना शिंगरे बोलतात आणि यांना शिंगरे असं बोलतात. आता हे घालून झालेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. पाणी नेहमी गरम घालावं म्हणजे कालवणाला उकळी लवकर येते आणि त्याचा जो शिजण्याची प्रोसेस असते ती लवकर होते. तर पाणी गरम झालेलं आहे, मस्त बॉईल झालेलं पाणी आहे. गॅस बंद करते या पाण्याचा आणि हे पाणी मी आता ह्या चिंबोऱ्यामध्ये घालते. बघू शकताय खूप गरम गरम पाणी आहे. आणि मी हा चिंबोरा मंद गॅसवरच शिजवणार आहे. तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही मीडियम फ्लेमवर शिजवलात तरी सुद्धा चालेल. मीडियम फ्लेमवर शिजण्यासाठी ह्याला फक्त पंधरा मिनिटं गरजेची आहेत. मंद गॅसवर शिजण्यासाठी ह्याला वीस ते पंचवीस मिनिटं लागतील. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. थोडंसं काळ्या खोबऱ्याचं वाटण, ते पण मी आत्ताच घालत आहे कारण मला मंद गॅसवरच हे कालवण करायचं आहे. थोडासा चिंचेचा कोळ. चिंचेच्या कोळामुळे ह्या कालवणाला खूप छान अशी चव येते. आता मी ह्यावर झाकण देते. कालवणावर झाकण देऊन चांगलं वीस मिनिटं शिजवून घेऊया. वीस मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. वाव, खूप छान कलर तर खूप छान आलेला आहे. उलटून घेऊया. हा चिंबोरा आहे तो मी उलटा करते.
चिंबोरा उलटा केलेला आहे. आता हा फांगडा सुद्धा मी दुसऱ्या दिशेने बदलते, म्हणजे जर काहीही कच्चं राहायला नकोय, कारण आपण मंद गॅसवर शिजवत आहोत. याला सुद्धा आपण उलटा करूया. गरम आहे. आता या रस्स्यामध्ये मी जे आपलं थोडंसं हे डाळीचं आणि तांदळाचं पीठ राहिलं होतं, साधारणतः एक चमचा होईल इतकं राहिलेलं, त्यामध्ये पाणी घालून मी ते सुद्धा यामध्ये घालत आहे, म्हणजे कालवणाला थोडासा अजून घट्टपणा येईल. सात आठ मिनिटं हे झाकण न देता शिजवून घेते, म्हणजे चिंबोरा देखील व्यवस्थित शिजेल. आणि हे शिजतानाच मी त्यामध्ये दोन चमचे गरम मसाला घालत आहे. सात आठ मिनिटं झालेली आहेत. रस्सा मस्त घट्ट झालेला आहे, तुम्ही बघू शकताय खूप छान कांदा पूर्णपणे विरघळलेला आहे. आता हा चिंबोरा आपण पुन्हा एकदा पलटून घेऊया. हळूवारपणे पलटायचा आहे, कारण रश्श्यात पडला तर रस्सा पूर्ण पातेली बाहेर येईल. प्रकारे हा अख्खा चिंबोरा आपण ह्या पातेलीमध्ये शिजवण्याचा प्रयत्न केलाय. खरं तर हा पातेला सुद्धा हा चिंबोऱ्यासाठी खूप छोटा होता, पण काय झालं माहितीये का, पातेला थोडासा छोटा असल्या कारणाने तारेवरची थोडीशी कसरत करावी लागली. हे जर मोठा पातेला असता तर एवढी कसरत करावी लागली नसती. तर चिंबोरा तयार झालेला आहे. तर आज आपलं हे भरलेल्या चिंबोऱ्याचं कालवण तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊया. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे भरलेला चिंबोरा तयार झालेला. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच ट्राय करा, तुमच्या घरच्यांना खाऊ घाला. हा भरलेला चिंबोरा चवीला खूप चविष्ट लागतो आणि ह्यामध्ये जे पीठ घातलं जातं त्या पिठामुळे याला खूप छान अशी चव आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. लाईक, कमेंट, शेअर करायला देखील विसरू नका. आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या आगरी रेसिपीमध्ये. धन्यवाद.